आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय की उपऱ्या लोकांचा संडसाचं धुळेला पाणी दिले की आम्ही जाऊन त्यांचं धुवायचं मी तर काय पेटवून घेणार नाही पण ही पेटणार आहे का बीजेपीचे जे आहेत उमेदवार ते शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के पडणार आहे हा शब्द माझा एका महागाचा हा मर्याय लक्ष आहे जय महागीर बाबा मी युवराज कुचेकर भारतीय जनता पार्टीचा हडपसर विधानसभेचा झोपडपट्टी आघाडीचा अध्यक्ष जवळ भारतीय जनता पार्टी मध्ये बावीस वर्ष झाले मी कार्यकर्ताय एक निश्चित राहतोय पण माझ्या पूर्ण अन्याय झालेला आहे की डायरेक्ट आयत काँग्रेसचे उमेदवार आमच्या पोकडे आणून ठेवलेले आहेत आम्ही जे पक्षात काम केलेलं आहे त्याचा आम्हाला काय पक्षाने काय फळ दिलं नाही काय नाही आमदारांनी सांगितलं त्या मुरल्यांना मोळने केलं मुरल्यांना म्हणलाय की तुमच्या योगेशांना केळकरनी केलंय आम्ही ज्या ज्या न्याय मागायला आहे आमच्याकडन आम्हाला काही न्याय भेटला नाही आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिले की उपऱ्या लोकांच्या संडसाचं धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन त्यांच्यात धुवायचं आम्ही काय करायचं पक्ष आम्ही वाढवलाय काँग्रेसवाल्यांनी वाढवला नाहीये पक्ष कार्यकर्ते मजबूत नव्हते का हे अन्याय झालेलं आहे अक्षरशः झाले ना, ना चुकीचं झालेले मी तर काय पेटवून घेणार नाही पण ही आपण बीजेपीचे जे आहेत उमेदवार ते शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के पडणारे आणि हा शब्द माझा एका महागाचा हा मर्याय आहे जय मांगेर बाबा जय लवजी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका